लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात हजारो कोळी समाज बांधवांचा ठिय्या. कोळी महादेव समाजाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या बेमुदत उपोषणासाठी गावागावातून हजारो कोळी समाज बांधव एकवटले. 15 सप्टेंबर रोजी मराठवाडा सकल कोळी महादेव जमातीचे लातूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मराठवाड्यातील कोळी महादेव समाजाचे चंद्रहास नलमले कोळी समाजाच्या जातीच्या प्रमाणपत्रासाठी व इतर मागण्यासाठी बेमुदत उपोषणास बसले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मराठवाड्यातील अनेक गावागावातून हजारो कोळी समाज बांधव एकवटले आहेत. यामध्ये विद्यार्थी, अबालवृद्ध, तरुण पिढी व महिला भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. लातूरमध्ये महादेव कोळी जातीचे जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आणि त्यामुळे मुलांना मिळणाऱ्या शैक्षणिक सुविधांसाठी प्रशासनाकडून दिरंगाई होत असल्याने एका तरुणाने आत्महत्या केली आहे. या घटनेनंतर कोळी महादेव समाजाने लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे, ज्यामुळे समाजाचा रोष दिसून येतो आहे. या उपोषणाची प्रमुख कारणे: जाती प्रमाणपत्र मिळण्यात विलंब, मुलांसाठी जात प्रमाणपत्र मिळत नसल्याने त्यांना शिष्यवृत्ती आणि इतर शैक्षणिक सुविधा मिळत नाहीत, याकडे या आंदोलकांनी लक्ष वेधले आहे. शिवाजी मेळे यांची आत्महत्या. शिवाजी मेळे नावाच्या 32 वर्षीय व्यक्तीने जात प्रमाणपत्र न मिळाल्याच्या तणावातून आत्महत्या केली. त्यांच्या चिठ्ठीतही शासनाने प्रमाणपत्र न दिल्याने हे पाऊल उचलल्याचा उल्लेख होता. समाजाचा संताप. लातूर जिल्ह्यातील दादगी गावात घडलेल्या या घटनेमुळे महादेव कोळी समाजात संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे या घटनेमुळे समाजाच्या मागण्या अधिक तीव्र झाल्या आहेत आणि आता ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणावर बसले आहेत. काय आहेत कोळी महादेव समाजाच्या मागण्या? आदिवासी विभाग दिनांक 30 ऑक्टोबर 2018च्या शासन निर्णयाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. त्या शासन निर्णयानुसार हैदराबाद राज्याचे गॅझेट संशोधन परग्रंथ जनगणना, निजामकालीन दस्तऐवज वापरून कोळी महादेव कोळी मल्हार वैधता प्रमाणपत्र विनायत देण्यात यावे. अनुसूचित क्षेत्रप्रमाणे महादेव कोळी, मल्हार कोळी जमातीच्या जुन्या कोळी नोंदी मान्य कराव्यात. तसे परिपत्रक तात्काळ निर्गमित करावे. तत्कालीन कायद्यानुसार महादेव कोळी, मल्हार कोळी जमातीच्या करण्यात आलेल्या जुन्या कोळी नोंदीवरून महादेव कोळी, मल्हार कोळी जमातीची प्रकरणे अवैध करू नये. महादेव कोळी जातीच्या प्रमाणपत्रासाठी आत्महत्या केलेल्या मौजे दादगी, तालुका निलंगा येथील स्वर्गीय शिवाजी वाल्मिक मेळे यांच्या पाल्यास शासकीय नोकरी द्यावी आणि कुटुंबास आर्थिक मदत करावी. Gramin varta patra न्यूजसाठी द्रोणाचार्य कोळी, लातूर.